नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर हे बघा, इथे सकाळची चालू होती माझी लिंबू पाणी. तर इथे मी लिंबू पाणी पित होती ना. हा ब्लॉग आहे शनिवारचा. आणि कसं रविवारी मला करायला वेळ नाही भेटला, पण मग शनिवारी म्हणजे काल मला ब्लॉग करायला वेळ नाही भेटला, एडिटिंग करायला, म्हणून मी काल केलं म्हणजे अपलोड केला नाही. तर हा शनिवारचा आहे. तर हे बघा, इकडे माझं लिंबू पाणी वगैरे दिलं मी त्यांना, मी पण पिलं एक आपलं जे डेली रुटीन म्हणजे सकाळचं सकाळचं जे असतं ना आपलं, फिरून आल्याच्यानंतर जे असतं ते मी पूर्ण झालं. पपई वगैरे खाल्ली दोघांनी. आणि शनिवारी कसं मुलांना पण सुट्टी असते. तर मग हे बघा, इकडे मी बनवत होते हरभऱ्याची भाजी, काळा चना म्हणतात त्याला ती. तर रात्री भिजत घातली होती, तर सकाळी मग मी भाजी पण केली त्याची, छान अशी तरीबाज भाजी. आणि थोडेसे ना तव्यावरती भाजून पण घेतले, तेल मीठ टाकून त्यांना खायला दिले, कारण तसे तेल मीठ टाकून पण खूप छान लागते. भिजवलेले आपले कच्चे असतात ना ते तव्यावर थोडंसं मीठ टाकून जर भाजले ना खरंच खूप छान लागते. आणि ते तसे खायला पण शरीरासाठी खूप खूप चांगलं असतं. आणि ज्यांना पण वजन कमी करायचं हे करायचं ना त्यासाठी ना का काळे चणे, काकडी, टमाटर हे असं सॅलड असताना रोज सकाळी जर खाल्लं ना एक वाटी, तर त्याने वजन पण कमी होतं आणि पचन पण होतं. तर त्यासाठी खूप चांगलं आहे हरभरा, हे का हरभरे हरभरे म्हणतात आमच्या इकडं. तर ते खायला खूप चांगलं असतं, त्यांना पण वजन कमी करायचं तर त्यासाठी फायदेशीर आहे ते. तर इकडे मी भाजी वगैरे केली आणि लगेच चपात्या बनवायला घेतल्या, कारण सुट्टी होती मुलांना, तर मग त्यांना त्यांचाच टिफिन द्यायचा होता फक्त. तर मग आणि जेवण म्हणजे कसं एक एकच एक दीड पोळीच खातात सकाळी आणि दुपारच्या वेळेस मग टिफिन नेतात ते. आणि जर दुपारी एखाद्या वेळेस घरी येणार असले तर मग नाही नेत, पण न होईल तोपर्यंत दुपारचा पण मग डबा द्यावा लागतो. तर मग जेवण म्हणजे त्यांनी थोडंफार खाल्लं, एक दीड पोळी नाश्ता म्हणून, कारण नाश्त्याला काहीच नव्हतं केलं मी, फक्त पपई तेच खाल्ली होती त्यांनी. तर मग मी इकडे डबा दिला त्यांचा आणि थोडंसं जेवण केलं, ते चाललं गेले त्यांच्या कामाला ड्युटीला. आणि इकडे माझं लगेच गॅसवरचं कसं आपण चपात्या वगैरे करतो तर मग पीठन ते सांडलेलं असतं, तर मग मी पूर्ण साफसफाई करून घेतली लगेच आणि छान असं क्लीन करून घेतलं. कसं मग नंतर भांडे राहिले तर काही वाटत नाही दिवसभर, मग जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा घासले जाते. पण मग ते किचन ओट्यावर तसंच राडा पीठ वगैरे सांडलेलं, भाजी केलेलं सगळं उडलेलं दिसलं ना, तर मग खूप असं करमत नाही. आणि त्याच्याभोवती पण असं खूप असं राडा होतो आणि तसंच खरकटं दिसतं ते येता जाता. म्हणून अगोदर मग मी फक्त किचन वाटण गॅस पुसत असते ना. आम्ही आमचं बाहेर जायचं नियोजन ठरलं तर इकडे गेलेलो होतो. मग आम्ही शनिवारी ते आले होते दुपारी, थोडंसं काम होतं तर मग त्यांचं म्हणजे पैठणला जायचं, मग आम्ही पण गेलो त्यांच्यासोबत शनिवारी. तर हे बघा इकडे हे आहे पैठणचा डॅम्प, जवळ आहे आम्हाला इथं औरंगाबादवरनं, औरंगाबादला असतो आम्ही. तर औरंगाबादवरून पैठणचा डॅम खूप जवळ आहे धरण. तर पैठण म्हणजे मंदिरातलं दर्शन घेतलं, नाथाचं नाथाचं दर्शन. आणि त्याच्यानंतर इकडे धरण बघायला आलो. तर मुलांची चालली होती इथे मस्ती, बसतो आणि च खूप छान वाटलं तिथं. थोडा वेळ बसलो आम्ही वरती पायऱ्यांवरती आणि म्हणजे एक दोन तास बसलो. खूप छान असं निवांत बसलो शांततेने. आणि वातावरण पण खूप छान, पाण्याचं असं थंडीगार हवा सगळीकडनं, म्हणजे ऊन होतं खूप पण ऊन पण जाणवलं नाही. खूप छान हवा, पाण्याची थंडीगार आणि निवांत असं तिथं मग खूप वेळ बसलो. थोडंफार भेळ वगैरे नेली होती ती खाल्ली आणि असं उठायचं असं इच्छाच झाली नाही. खूप छान मस्त वाटलं तिथं, करमलं पण. तर इथे साईडला आम्ही बसलो पण होतो वरती पुलावरती, तिथं डॅम्पवरती. आणि जे आले ते फोटो काढत होते भरपूर जण, म्हणजे जास्त गर्दी नप नव्हती एवढी, पण मग होते बरेच जणं. तर म्हणजे बऱ्याच दिवसाचं बंद असल्यामुळे आता चालू झालं ते. तर मग इकडे घरी जायचं नियोजन चालू होतं. तर मग आम्ही सगळे मग पाण्यातून वरती आलो. पाण्यात तसं काही उतरलो नाही जास्त, फक्त बसलो निवांत तिथे थोड्या वेळ.
अंशू, त्या पायऱ्यावर जायचं कशाला? खाली उतरायचं पाण्यात. नको जाऊ, नाही ना, खाली नको जाऊ, नाही.
आणि इकडे अंशची पण बडबड बडबड चालू असं होती मधात मधात. इकडे जायचं, पाण्यात उतरायचं, खेळायचं. आणि खूप असं वरतून बघितलं ना खाली खूप खोल येते. तर असं या साईडने पण पाणी आणि या साईडने पण खूप खोल येते. तर ते बघत होते, हे बघा किती छान वातावरण आहे, झाडं वगैरे. आणि कसं वाटलं पैठणचा डॅम नक्की सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.